नमस्कार, T V next मराठीच्या स्टुडिओमध्ये मान्यवरांचं स्वागत. आज जागतिक अन्न सुरक्षा दिन हा आहे आणि यासाठी आपण दोन मान्यवरांना इथं बोलवले आहे. माननीय चंद्रकांत यादव, कॉम्रेड चंद्रकांत यादव, शिवाजी पेठपासून ते अगदी महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात अशी रेशनपासून त्या विविध संघटित असंघटित कामगारांसाठी गेली तीस वर्षांमध्ये काळ कार्यरत आहेत आणि केव्हाही चोवीस तास हक्कानं उपलब्ध असा कार्यकर्ता असं त्यांची ओळख आहे. यादव सर, आपलं स्वागत. आणि त्यावर सरिता हरुगलेताई आहेत, ज्यांचं दुधाळी परिसरामध्ये रेशन दुकान आहे. असं दोन मान्यवर जे आणि ग्रासरूटला काम करतात आणि थेट ग्राहकाच्या संबंधित आहेत, असे दोन मान्यवर या ठिकाणी आहेत. यादव सर, तुमच्यासाठी की चांगला आणि सकस अन्न शेवटच्या घटकापर्यंत मिळावं यासाठी हा जागतिक अन्न सुरक्षा दिन आणि एक कायदा आहे, तर काय नेमकी जी पार्श्वभूमी आहे सांगा.
नाही. अन्न सुरक्षा कायदा देशामध्ये झाला याला कारण सुप्रीम कोर्टात एकशे शहाण्णव दोन हजार एक जनहित याचिका चालू होती. दोन हजार एक साली भारताचा भूक निर्देशांक एकशे एकवर गेला. जगामधल्या दोनशे देशांच्यामध्ये एकशे एकवर भूक निर्देशांक भारताचा जाणं ही अतिशय लांछनास्पद गोष्ट होती. म्हणून भारतातल्या चळवळ करणाऱ्या एकत्र येऊन सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली, अन्न सुरक्षा कायदा व्हावा म्हणून. ही दाखल केलेल्या याचिकेमुळे या देशामध्ये अन्न सुरक्षा कायदा झाला. कायदा जरूर लोकसभेमध्ये पास झाला, मग कायद्याच्या पूर्व जी सगळी यंत्रणा असते ती सगळी या देशामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये मांडण्यात आली आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशान्वये या देशात या निमित्तानं अनेक योजना पुढे आल्या. मध्यान्ह भोजन योजना असेल, अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांचा मुद्दा असेल, आशा वर्करांचा मुद्दा असेल, ज्येष्ठ नागरिकांच्या सवलतीचा मुद्दा असेल, आरोग्याच्या क्षेत्रातला मुद्दा असेल आणि आरोग्याच्या क्षेत्रात सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अन्न सुरक्षेच्या निमित्तानं प्रेग्नंट महिलेला महिन्याला जे किमान पाच हजार रुपये देण्याचा जो कायदा झाला तो अन्न सुरक्षा कायद्याचाच भाग आहे. म्हणजे देशातला जन्माला येणारा नागरिक सक्षम झाला पाहिजे हा त्याच्यामधला उद्दिष्ट आहे. आणि भारताच्या स्वातंत्र्यानंतर या पद्धतीचा कायदा सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन होण्यासाठी चळवळ करणाऱ्यांच्यापैकी आम्ही आहोत. आणि अन्नदिनाच्या निमित्तानं याच्यामध्ये आम्ही केलेल्या चळवळीतून झालेल्या कायद्यामुळे या देशातल्या जनते ऐंशी कोटी जनतेला अन्न अन्नाचा अधिकार कायदेशीर मिळतो. एवढंच नाही, महाराष्ट्रात सात कोटी जनतेला अन्न नियमित मिळते आणि या महिन्यापासून तर महिन्या तीन महिन्यात धान्य एकदम द्यावं भारत सरकारला द्यावं लागणार आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि हा कायदा झाल्यामुळे हे होऊ शकतंय आणि कायदा असल्यावर काय होऊ शकतं हे उदाहरण आहे.
याबरोबर की किमान किती कॅलरीज पाहिजेत किंवा त्याचे काय नॉर्म आहेत का?
काय शारीरिक कष्ट करणाऱ्याला किमान अठ्ठावीसशे कॅलरीचं अन्न मिळालं पाहिजे, बौद्धिक कष्ट करणाऱ्याला बावीसशे कॅलरीचं अन्न मिळालं पाहिजे. पण आत्ता मिळालं किमान अन्न मिळतंय. उदाहरणादाखल एका माणसाला पाच किलो धान्य, तीन किलो गहू आणि दोन किलो तांदूळ ह्याचा विस्तार झाला पाहिजे मताचे आहोत आम्ही. कारण पाच पाच हजार ग्रॅम महिन्याला तीस दिवस साठ जेव वेळा जेवलं तर ते चौऱ्याऐंशी ग्रॅम अन्न मिळते. तर का माणसानं किमान दीडशे ते दोनशे ग्रॅम अन्न शिजवलेलं अन्न खाल्लं पाहिजे किमान एका वेळेला, अशा मताचे आम्ही आहोत. आणि बावीसशे अठ्ठावीसशे कॅलरीज अन्न शारीरिक कष्ट करणारा मिळाला पाहिजे, बावीसशे कॅलरीज अन्न बौद्धिक कष्ट करणाऱ्याला किमान मिळालं पाहिजे. मग भारत सरकारने केलेला आता जो कायदा आहे तो सक्षम नाही, तो सक्षम करण्यासाठी आमचं आंदोलन चालू आहे.
महानगर ते अगदी दुर्गम खेडे भागापर्यंत ही रेशन व्यवस्था अगदी सक्षमतेने कार्यरत आहे. महाराष्ट्राचं काम त्यामध्ये चांगलं आहे, जरी काही त्रुटी असल्या तरी. तर सध्या राज्याची महाराष्ट्र जिल्ह्याची काय स्थिती आहे नेमकी यावर?
भारतामध्ये साडेपाच लाख रेशन दुकानदार आहेत, महाराष्ट्रात एकावन्न लाख दुकानदार, एकावन्न हजार दुकानदार आहेत, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साडेपाचशे साडेपंधराशे दुकानदार आहेत. हे सार्वजनिक वितरण व्यवस्था ही जगातली एकमेव अशी व्यवस्था आहे. अशा तऱ्हेची वितरण व्यवस्था ही जनचळवळीतून उभा राहिलेली व्यवस्था आहे आणि ही जी व्यवस्था असल्यामुळे या देशातल्या अन्न सुरक्षेचं संरक्षण होतंय, दुर्गम भागामध्ये सुद्धा अन्न मिळतंय. याचं कारण रेशन व्यवस्था सक्षमपणे चालवण्याचा प्रयत्न आहे. त्रुटी भरपूर आहेत त्याच्यामध्ये, पण आज अन्न सुरक्षा कायदा झाल्यानंतर आपल्या सर्वांच्या जनतेच्याही लक्षात आला असेल, पंचवीस वर्षापूर्वी अन्न कायदा, पंचवीस वर्षापूर्वीची योजना आणि आजचा कायदा झाल्याची योजना याच्यात मोठा फरक आहे. आता प्रत्येक माणसाला त्या योजनेत असणाऱ्या समाविष्ट माणसाला शंभर टक्के धान्य मिळतंय आणि ई पॉस मशीन मार्फत मिळतंय, आधार आधारभूत मिळतंय. त्रुटी अनेक असतील, एवढंच नाही तर रेशन दुकानाच्या दारामध्ये सरकार धान्य आणून पोचवतंय आणि ते धान्य जनतेने वेळेत घ्यावे म्हणून पाच दोन पा पाच तारीख ते चौदा तारीख अन्न सप्ताह, अन्न दिन अशा तऱ्हेची सिस्टीम सुद्धा याच्यामध्ये आहे.
मिशन सुंदरमध्ये महिलांनी कामगिरी केलेली सगळी चर्चेत आहे आणि त्यावर सगळ्या क्षेत्रात महिला आहेत आणि सरिताताई हरवले, स्व तुमचं स्वतःचं रेशन दुकान आहे. किती वर्षापासून रेशन दुकानदारांनी कसं ह्या व्यवसायामध्ये आला आपण?
गेले पंधरा ते सतरा वर्ष झाले मी बचत गटाच्या माध्यमातून हे रेशन दुकान चालवतो आहे. माझ्या खा माझ्या हाताखाली एक पाच सहा बायका काम करत आहेत. विषय असा आहे सर की गेले रेशन दुकानाचा गेले सतरा वर्ष आम्ही चालवत असताना हाच अनुभव आहे की की पहिला सुरुवातीला जेव्हा पंचवीस टक्के लोकांना धान्य मिळालं, त्यामध्ये दहा टक्के लोकांना त्यात वाढ झाली. कोरोनाच्या टायमाला तरी त्यात वीस टक्के लोकांना वाढ झाली. अजून यामध्ये पन्नास टक्के लोक वंचित आहेत. हे उत्पन्न दाखल्यामुळं ही लोकं त्यात वंचित राहिले. आता एकोणसाठ हजारचं उत्पन्न कुणाचं नाही राहिलं. ह्यामध्ये शासनानं एक दोन लाखाची ते अडीच लाखापर्यंत त्याची मर्यादा वाढवली पाहिजे. त्यामुळं हां, लाभार्थी येतील.
अधिक लाभार्थी येतील.
आज आम्हाला ह्या लोकांना सामोरं जाताना प्रत्येकाला सांगायला लागतं की तुम्ही या योजनेत बसत नाही. त्यांच्या दोष आमच्यावर येतो की आम्हाला धान्य का नाही मिळत. ह्याच्या आधी जे लाभार्थी होते त्यांच्याकडनं आम्ही अर्ज घेतले, ते वेळेवर आम्ही तिथं शासनाला दाख दाखवले, ते त्या योजनेत बसले. पण ठराविक लोकं त्यामध्ये नाही बसत. त्यांना आम्ही भरपूर वेळा सांगितले की तुम्ही तिथं जावा, त्यांना भेटा. माझी रेशन दुकानदार म्हणून एकच विनंती आहे, की जे पहिला तुम्ही सरसकट सगळ्यांना धान्य देत होता ही लाभार्थी म्हणून, जे के केशरी धारक ही लाभार्थीच्या वरती ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांना पण थोड्याफार प्रमाणात धान्य मिळावं, की कोणी यापासून वंचित राहू नये.
पांढऱ्या रेशन धारकांना मिळतच नाही.
नाही, त्यांना नाही मिळत, त्यांना मिळतच नाही आहे, पण बाकीची कोणाचं आहे.
यादव साहेब, आपली जी ही म्हणजे एकोणसत्तर हजारपेक्षा तर दोन लाख किमान वगैरे, कारण जे सगळ्यांचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढले, प- पगार उत्पन्न वाढलेले आहेत, तर त्यासाठी की आपण एक डाटा कलेक्शन करून त्याचा कायदा व्हावा, काही बदल व्हायसाठी काही प्रयत्न संघटना पातळीवर केले काय?
हो हो आहे. महाराष्ट्र सरकारकडं आम्ही केलेल्या मागणीप्रमाणे महाराष्ट्र सरकारनं आता समिती पण नेमलेली आहे. हा टार्गेटेड पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आहे. ही सिस्टीम सर्वांना शंभर टक्के लोकांना धान्य देण्याची सिस्टीम नाही. टार्गेट, निश्चित टार्गेट करणं हे कायद्याचा भाग आहे. आणि टार्गेट कशाच्या आधारावर, तर या देशामध्ये दोन हजार दहा आणि अकराला आर्थिक सामाजिक सर्वेक्षण झालं. त्या सर्वेक्षणाच्या आधारावर या देशातली लोकसंख्या आणि त्याच्यात कुपोषणाचा प्रकार आणि त्याच्यात इसेन्शियल गरज असणाऱ्या लोकांची संख्या निश्चित झाली. म्हणजे भारतात ऐंशी कोटी जनताच का, तर ऐंशी कोटी जनतेला किमान दिलं पाहिजे असं कायदेशीर सिद्ध झालेलं आहे. आणि महाराष्ट्रात सात कोटी जनता का, तर सात कोटी जनतेला देणं गरजेचं आहे असं आर्थिक सामाजिक सर्वेक्षणमध्ये आलं, त्याप्रमाणे संख्या निश्चित झाली. आता याच्यामध्ये दोन हजार चौदाला कायदा लागू झाला आणि आज दोन हजार पंचवीस आहे. भारत सरकारनं पाच वर्षातनं एकदा रिव्हिजन करायचं मान्य केलेलं आहे, पण भारतामध्ये याचं रिव्हिजन झालेलं नाही. आत्ताच महाराष्ट्र सरकारनं यासाठी एक कमिटीसुद्धा नेमलेली आहे आणि त्याच्यामुळे पहिला आर्ग्युमेंटसुद्धा आमचं झालेलं आहे की उत्पन्न मर्यादा कशी ठरवावी. उत्पन्न मर्यादा ठरवत असताना मिनिमम वेजेस जे आहे, म्हणजे ग्रामीण भागातल्या शेतमजुराला असणार वेतन, शहरी भागातल्या कामगाराचं वेतन सकाळी सरासरी पाचशे ते सातशे रुपये किमान वेतन कायद्यानं द्यावं लागते, कमीत कमी साडेचार पाचशे, आणि औद्योगिक कामगार सात ते आठशेवर आहे किमान वेतन कायद्यानं. त्याचा विचार करून दोन ते सव्वा दोन लाख रुपये उत्पन्न, म्हणजे तीनशे पासष्ट दिवसामध्ये त्याचं जे उत्पन्न होतंय त्याचा विचार करून किमान दोन सव्वा दोन लाख रुपये शहरी भागात, ग्रामीण भागात किमान सव्वा लाख रुपये उत्पन्नाची मर्यादा करावी अशी शिफारस, अशी मागणी आम्ही आत्तापर्यंत केलेली आहे.
एक दुकानदार म्हणून तुमच्या काय अडचणी की ई पॉस मशीन ते संलग्न होत नाही, किंवा मेन असं की आधार कार्ड आणि रेशन कार्ड लिंकिंगचं अजून काही समस्या आहेत.
हां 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 बरेच हां, के वाय सीच आहे.
आता के वाय सी अजून सगळ्या राजकीय नेत्याच्या सर्व शिबिरामध्ये के वाय सी संलग्नता असा विषय असतो. हे शंभर किती टक्के झाले आणि किती राहिले, काय तुम्हाला त्यातल्या काय अडचणी आहेत नेमक्या?
त्यामध्ये अडचणी म्हणला सर, गेले एक चार ते पाच महिने झालं आम्ही ते के वाय सीसाठी प्रयत्न करतो आहे, पण के वाय सीमध्ये पॉश मशीनचा पण प्रॉब्लेम आहेच, ते सारखं बंद पडतं आहे. बाकी ग्राहक ग्राहकांचा म्हणला, ग्राहक का करतात की एका टायमाला सगळी येत नाही, तो नंतर येतो, तो आता काही मी बाहेर गेलो, त्यांची पण चुकी आहे की तिने पण तिथं तेवढीच गा गांभीर गांभीरता घेतली पाहिजे की आपण तिथं जाणं गरजेचं आहे.
हं, हं.
विषय कसा आहे सर, की आज वयस्कर जे लोक आहेत त्यांचे थंब उठत नाही आहेत, लहान मुलांचे थंब उठत नाही आहेत.
हम्म. हम्म.
पण कमीत कमी एक दोन तीन वेळा घेतलं तर ते त्यांना सांगायला लागतं की नाही आता तुमचं नंतर बघूया.
हम्म. हम्म.
मग ते म्हणतात तुमचं मशीनच आहे, तुम्हाला ते असं काहीतरी अडचणी यायल्यात आणि वरून आम्हाला प्रेशर येते की तुम्ही अजून का थंब केलं नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळं त्याबद्दल जे वयस्कर लोक आहेत त्यांचं त्यांच्यासाठी आणि लहान मुलांसाठी शासनानं काहीतरी आम्हाला ठामपणे सांगितलं पाहिजे की काय केलं पाहिजे, मार्गदर्शन केलं पाहिजे.
गाईडलाईन, मार्गदर्शन दिलं पाहिजे. हं.
आज आज अजूनपर्यंत आम्हाला के वाय सी का पूर्ण नाही, रिपोर्ट द्या, पण ह्या अडचणी सगळ्या असल्यामुळं के वाय सी पूर्ण होत नाही. आता पन्नास ते पंच्याहत्तर टक्के के वाय सी पूर्ण झालेलं आहे, एक पंचवीस टक्के काम बाकी राहिलं आहे, तेही आम्ही करीन, पण त्याला मार्गदर्शन केलं पाहिजे त्यांनी.
अ, जसं रेशन दुकानावरची थोडीशी नकारात्मक अशी प्रतिमा आहे आणि अ, तांदळामध्ये किंवा गव्हामध्ये खर सापडते, खडे सापडतात बारके, ते वजन वाढवण्यासाठी वाढवले जातात असा एक अ, म, सूर आहे काय?
खरं म्हणजे आता तशी अवस्था नाही. पंचवीस वर्षापूर्वीची सार्वजनिक वितरण व्यवस्था आणि आता ह्याच्यात फरक आहे. आता ही जी सार्वजनिक व्यवस्थेमध्ये गहू तांदूळ जो खरेदी जातो, खरेदी केंद्रापर्यंत माझा संपर्क आहे. भारताचं एफ सी I मार्फत जी खरेदी केंद्र आहेत त्याच्याशी आमचा संपर्क आहे.
हं.
ज्या ठिकाणी शेतकऱ्याला डायरेक्ट माल खरेदी केला जातो तो रेल्वेमध्ये भरत असताना पोत्यात भरत नाही, डायरेक्ट माल बोगीमध्ये भरतात.
बोगी बोगीमध्ये. हं.
बोगीतला माल उचलून जेव्हा पोत्यात भरण्याचा प्रयत्न होतो तेव्हा त्याचं वजन समान आलं पाहिजे असेल ते त्यात भरलं जाते.
हं.
त्यातनं या काही गोष्टी किरकोळ होतात, पण आता त्याच्यात फार मोठं प्रमाण कमी झालेलं आहे.
हं. हं. हं.
म्हणजे पूर्वी पंचवीस वर्षापूर्वी तीस वर्षापूर्वीची गोष्ट आता ती गोष्ट खरी नाही.
हं.
आता कधीही अलीकडे कुठे पेपरात बघ तुम्ही बघितलं नाही की
हं.
नाही नाही
खडे गावले, घाण गावले असं तुम्हाला गावले.
हं.
एखाद्या पोत्यात घाण वगैरे असू शकते, पण हे एफ सी I मार्फत येणारं धान्य अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं प्री प्लॅन आणि वर्ण अगदी शिस्तबद्ध पद्धतीने
नाही
सकसमध्ये.
व्यवहार आहे. भारतामध्ये जवळजवळ खरेदी केंद्रांची जी संख्या आणि व्यवस्था सिस्टीम जी आहे ते भारतीय जनतेला पुरेल. आत्ता तर या वर्षीपासनं गहून तांदळामध्ये भारत सक्षम असल्यामुळं तीन महिन्याचं धान्य देण्याची प्रोसेस चालू झाली या महिन्यात. म्हणजे एका कुटुंबाला तीन महिन्यात एकदम धान्य द्यायचं.
तीन महिन्यात एकदमच दिलं जातं.
या सगळ्या ज्या रेशन दुकानाच्या अडचणी आहेत त्या दुरुस्त, आणि एवढंच नाही, रेशन दुकानाच्या दारात नेऊन सरकार माल पोचवते, म्हणजे त्यांना विनाश आहे आज.
हां. हां.
म्हणजे रेशन दुकानाला मागायची हमाली द्यावी लागत नाही त्याला आता दारात.
हां.
ह्या सगळ्या त्रुटी ज्या होत्या त्या पूर्वीच्या आहेत, आता त्या त्रुटी नाही.
अ, रेशन गोडाऊन आपलं म, सामान्य माणसाला माहिती होतं ते फक्त मतदान दिवशी, मतदान मतमोजणी कुठे आहे रेशन गोडाऊनमध्ये आहे.
हो ना, एवढं भाग आहे.
पण मी गोव्याला सुद्धा सर बघितलेले आहेत, इतर ह्याच्यामध्ये ती अत्यंत सुबक, म्हणजे ते दोन वर्षांना रंगरंगोटी करतात, अगदी स इंद्रधनुसारखी सप्तरंगी रंगोटी असतात.
होय होय.
आणि आपली रेशनची गोडाऊन बघितलं तर ते बांधल्यापासून रंगवलेले आहेत की नाही माहीत नसतंय. तिथं एक दिवस राहणाऱ्या माणसं आजारी पडतात असं परिस्थिती आहे. आणि अन्न नासाडीमध्ये आपला म्हणजे दुर्दैव आहे की मोठा क्रमांक आहे. तर हा लूजफॉल आपण कसा दुरुस्त करणार आहे?
भारतामध्ये आता मी प्रत्येक एफ सी आयच्या गोडाऊनला गेलेलो आहे.
हां.
महाराष्ट्र सरकारची गोडाऊन आता ते त्याच्याबद्दल एक कायदा पण झालेला आहे.
हां.
गोडाऊन हे मुळात जमिनीवर तीन फुटाच्या वरती आहे.
हो पाहिजे. हां.
आता तुम्ही इथल्या गोडाऊनमध्ये गेला तर तुम्हाला उंदीर दिसणार नाही, घूस दिसणार नाही.
हां. नाहीच ना.
पूर्वी ह्या होतं, आता त्याच्याबद्दल अगदी अतिशय शिस्तबद्ध सिस्टीम केलेली आहे आणि त्याच्यासार पर्यायी व्यवस्था आहे.
यंत्रणा उभी केलेली आहे. हां.
म्हणजे पूर्वीनुसार माल उतरला, हमाल आणि गोडाऊन एवढाच संबंध होता.
हां.
हमाल आणि गोडाऊन नाही. तीन महिन्यात सगळ्या प्रकारची तपासणी होते, साफसफाई, स्वच्छता, मेडिक्लेम, सगळे व्यवस्था आहे. आता आता तुम्ही गहू तांदूळ हे पूर्वी टी व्हीवर दाखवलं जातं, रेल्वे लाईनमध्ये उंदरं गहू खातेला असं दाखवलं जातं.
हो, हो.
आता अलीकडे चार पाच वर्षात दाखवा, एकदा एकही तुम्हाला उदाहरण दिसणार नाही.
न ते रेशन आपण गहू तांदूळ जीवनावश्यक वस्तू देतो, तर आता मॉलचं मोठे हे आलेले की इतर सुद्धा कॉस्मेटिक असेल, स्टेशनरी असेल, ठेवा म्हणून तुम्हाला गाईडलाईन आलेले आहेत किंवा त्या संदर्भात काय पुढच्या काळात तुम्ही हां.
सांगतो मी, भारत सरकारकडे आम्ही अशी मागणी केलेली आहे, रेशन सक्षम व्हायचं असेल, रेशन दुकानदारांची संख्या आणि रेशन ग्राहकांची संख्याचा विचार केला तर सहसा एका दुकानात चारशे ग्राहक होऊ शकतात सरासरी. तर असं जर झालं तर त्या दुक दुकानदाराला परवडणार नाही. म्हणून दुकान सक्षम होण्यासाठी इसेन्शियल ॲटम नागरिकाच्या कुटुंब जीवनामध्ये चौदा वस्तू अत्यावश्यक असतात. चहा पूड आहे, डिटर्जंट साबण आहे, अंगाला लावायचं साबण आहे, इतर वस्तू आहेत, डाळी आहेत, तेल आहे, साखर आहे, या सगळ्या वस्तू चौदा वस्तू त्या सरकारनं रेशन उपलब्ध करायचा प्रयत्न केला आम्ही. भारत सरकारनं त्याच्याकरता भारत ब्रँड नावाची एक संकल्पना पुढे आणलेली आहे आमच्याबरोबर. भारत ब्रँड संकल्पनेची ट्रायल चालू आहे. या देशात नाफेड आणि केंद्रीय खाद्य भांडार आणि केंद्रीय सहकार भांडार यांच्यामार्फत तो प्रयोग चालू आहे की या सगळ्या वस्तू रेशनच्या दुकानात आणायच्या चौदा आणि सक्षम दुकान झालं पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे. महाराष्ट्र सरकारने याच्या बाबतीत मेकॅनिझम तयार करण्यास सुद्धा आता मान्य केलेलं आहे. नवे मंत्रालय अजून मिटिंग झाली नाही, जुन्या मंत्रालयाच्या झालेल्या मिटिंगमध्ये निर्णय पण झाला, रेशन दुकान सक्षम झालं पाहिजे. रेशन दुकान नुसता गहू तांदूळ नाही तर इतर सुद्धा वस्तू मिळाल्या पाहिजेत. या देशामध्ये तामिळनाडूत मिळतात, या देशात केरळमध्ये मिळतात, मग महाराष्ट्रात का नाही? आणि राजस्थानमध्ये मी परवा गेलो, राजस्थानमधल्या दुकानामध्ये त्या वस्तू मिळतात. आणि रास्त दरात, उदाहरणादाखल तुम्ही मोती साबण मार्केटमध्ये पंचावन्न रुपये नाही, पंचावन्न ते साठ रुपये नाही, आमच्या रेशन दुकानात तो पन्नास रुपयाचा येत आहे. राजस्थानमध्ये मी बघितलं असतं त्या म्हणजे पाच रुपये कमी, म्हणजे त्याचा टॅक्स कमी देऊन रेशन दुकानात विक्रीची व्यवस्था त्या ठिकाणी आहे. बंगालमध्ये पण ते केल्या, तामिळनाडूत केल्या, केरळमध्ये केल्या.
सक्षम वाढवलं.
महाराष्ट्र सरकारनं करावा असा आमचा प्रयत्न आहे.
ते गृहिणी म्हणून आणि एक दुकानदार म्हणून मॉलपासून ते तुमच्या इथंपर्यंत किंवा कुठेही कपिल मार्केटवर कुठेही खरेदी करताना गृहिणीने किंवा ग्राहकांनी काय दक्षता घेतली पाहिजे, काय लक्षात ठेवलं पाहिजे आपली फसवणूक न होण्यासाठी? किंवा असं का की मॉलमध्ये साहेब असं असतं की पन्नास ग्रॅम शंभर ग्रॅम कमी येतं.
होय. होय
मोठं कोल्हापुरात आंदोलन झालं का आता इचलकरंजी असं म्हणून बातम्या आलेल्या आहेत.
होय होय बरोबर.
तर हे नेमकं काय होतं, म्हणजे पॅकिंग येतं आपण गडबडीत ते घेऊन येतो आणि ते नेमकं कमी असतं असं होतं का?
नाही सांगतो काय झालं, मॉलची खरेदी जी आहे आणि आमच्या ह्याच्यात फरक आहे.
हं. हं.
मॉलमध्ये खरेदी मास पातळी होती, उत्पन्न एवढा हे हिंदुस्थान लिव्हरचा शंभर टक्के सामान एका विशिष्ट काळात ते खरेदी करतात, त्यामुळे उत्पादनातल्या त्रुटी ते ते नफ्याचा भाग आहे त्यांचा.
हं. हं. कंटेनर वगैरे हां. हां. हं.
खरं आपल्या सामान्य दुकानामध्ये जो येणारा माल आहे नागरिकांना प कोणताही पॅकिंग माल बघून घेतला पाहिजे, स्वतः स्वतः जबाबदारी आहे सर.
हं. हं.
आणि आमच्या रेशन दुकानामध्ये ई पॉस मशीन आहे, ई पॉस मशीनला कनेक्टिंग मशीनसुद्धा भावी काळात येणार आहे.
हां.
आता सदरचं मशीन तामिळनाडूमध्ये आलेलं आहे,
हं.
आणि प्रत्येक वर्षी आमच्या मशीनचे रिपोर्ट म्हणजे तपासणी,
हरियाणामध्ये आलेलं आहे.
सब हां.
हं, त्याची पावती आम्हाला पासिंग केलं.
पासिंग करून घेणं म्हणजे आर टी ओ पासिंगसारखं तुमचं मशीनचं पण पासिंग होतं.
हां, पासिंग हे मह वर्षाला केलंच पाहिजे आम्ही.
हां, हां.
आणि त्यामुळं गॅरंटीनं आम्ही, आणि आता ते वजन तांगडीचे काटे राहिलेले नाही.
हं.
असं इलेक्ट्रिक काटे आल्यामुळं कधी हा प्रश्नच,
इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक
हं.
इलेक्ट्रॉनिक काटे
इलेक्ट्रॉनिक काटे
इलेक्ट्रॉनिक आहे.
आल्यामुळं हा प्रश्नच राहिलेला नाही आहे.
प्रश्नच नाही.
एक दुकानदार म्हणून चारशे ग्राहकांसाठी म्हणजे चारशे फॅमिलीज तुम्ही जोडलेले असता, त्यांच्या सुखदुःखावर त्यांच्या फॅमिली सगळीच माहिती मिळते सर.
हां, हो हो हो, एकदम घरच्यासारखं.
तर तुमची निरोपाची व्यवस्था कशी असते? शेवट दिवस राहिले घेऊन जावा, फोन पण करता किंवा शेजारी सांगा?
आता बऱ्यापैकी सगळे ग्राहकांना मला माहीत आहेत की काही कुणाची घरं आहेत आपल्या ह्याच्यात, त्यामुळं प्रत्येक ग्राहकांना की तो आलाच ना त्यांना पाठवून दे, ते का आले नाहीत बघा, ते मला फोन करतात.
हं. हां, हां. हं. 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 हां. हां.
म्हणजे रेशन दुकानदारांना ते फोन करतात, त्याला आम्ही सांगतो या या टायमाला या. पण त्यातलीही काही लोकं अशी आहेत की बघूया महिना अखेर पण असते, पण ते महिना अखेरला जरी असलं तर मग आम्हाला टक्केवारी वरती द्यायला लागते की बाबा किती टक्के तुमचे धान्य झाले.
हां. बरं. हं.
त्या लोकांनी पण तेवढी काळजी घेतली पाहिजे की तुम्हाला बाकीच्या पन्नास टक्के लोकांना धान्य मिळत नाही, आज तुम्हाला मिळते, त्याचं किती महत्त्व आहे हे तुम्ही जाणून तिथं टायमाला येणं गरजेचं आहे.
हं. अ, ह्या चर्चा सुरूच राहतील. यादव सर, ह्या चर्चेचा समारोप करताना ग्राहकांनी काय दक्षता घ्यावी आणि अधिक सक्षम होण्यासाठी शासनाकडून आणि शेवटच्या उपग्राहकापर्यंत.
सर, मला एक बोलायचं आहे की कमिशनचा मुद्दा आला.
हां, बोला बोला बोला. हां. हां.
आज रेशन दुकानदार ह्या ह्या सगळे ह्याच्यावरच चालू आहे, रेशनच्या कमिशनवर.
मनुष्यबळ भरपूर करता. हां. हां. हां.
आज कमिशन आमचं किती यादव साहेब, आज
दीड रुपये दीड रुपये
अरे बापरे.
यादव साहेबांनी दीड रुपये आहे आणि ते पण आम्हाला टायमात नाही मिळत.
हं. हं.
यादव साहेबांनी भरपूर असे आमच्या मदत
आता या
प्रयत्न चालू आहे, प्रयत्न
प्रयत्न
महिन्यात पाच
चालू आहे.
केला.
महिन्याचं कमिशन यांचं मिळायचं अजून.
हा, त्यामुळं आमच्याकडंच शासनानं लक्ष द्यावं, कमिशनमध्ये वाढ करावी, ते वेळेत मिळावं.
अरे बापरे. हां. हं.
आज रेशनचं दुकानाचं भाडं आहे, लाईटीचं बिल आलं, कामगारांचा पगार आला, अशा भरपूर अडचणी आहेत.
कामगार आहे.
त्यामुळं त्याच्याकडं शासनानं लवकरात लवकर अडचण दूर केल्या पाहिजे.
तुमचं तुमचं काय सामुदायिक विमा वगैरे काय आहे का?
नाही, ते बोलले होते पण आता
हां.
तत्वाचा घर.
यादव साहेब.
सांगतो, महाराष्ट्र सरकारला आपली अशी विनंती आहे, हे काय आहे, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने काम दिल्यासारखं सरकार बोलतंय.
हं. हं.
कायदा केंद्र सरकारचा, अंमलबजावणी राज्य सरकारची. अंमलबजावणीच्या राज्य सरकार स्वतः रिस्क काही घेत नाही.
हं.
यांना इन्शुरन्स दिला पाहिजे. कोविड काळामध्ये जवळ शंभर रेशन दुकानदार मेले कोविडमुळे, पण त्यांना एक पैसा सुद्धा त्यांनी दिला नाही.
हं. अरे हं.
आपण आता शासनाच्या सातत्यानं चर्चेत येतो आणि मंत्री महोदय विचार करतो विचार करतो म्हणतात कोविडात दुसरा कोविड यायची कपाळी झाली.
हं.
सार्वजनिक वितरण सक्षम व्हायचे असेल तर दुकान सुद्धा सक्षम झालं पाहिजे. दुकानामध्ये एका दुकानामध्ये एक कुटुंब आधार धरून आणि त्याच्याकडे असणारे माणसं म्हणजे दोन माणसांचं कुटुंब आधार धरून त्यांना किमान वेतनाप्रमाणे मिळणारा पगार म्हणजे इन्कम गॅरंटी प्रोग्राम महाराष्ट्र सरकारने लागू केला पाहिजे.
तो कुठल्या राज्यात आता आहे म्हणजे अनुकरणीय?
आहे तामिळनाडूमध्ये आहे, केरळमध्ये आहे, बंगालमध्ये आहे.
हं. हं.
बंगालमध्ये शंभर टक्के धान्य देण्याची तरतूद केली आहे. राज्य सरकारने त्याला स्वतंत्र फंड्स दिलेले आहेत.
हं. हं.
म्हणजे केरळमध्ये केंद्राच्या कायद्यामध्ये गहू तांदूळ फक्त दिला जातो आणि टार्गेटेड म्हणजे काही लोकांना दिला जातो, ऐंशी टक्के म्हणजे पाच साडेत्रेसष्ट टक्के लोकांना. इतरांना देण्यासाठी बंगाल सरकारनं स्वतः पैसे घालून केलेलं आहे. आता पॉंडिचेरीमध्ये काय झालं आहे, पॉंडिचेरीमध्ये डी बी टी लागू झाल्या, रोख पैसे द्यायला. मग पॉंडिचेरी सरकारनं स्वतः धान्य द्यायची व्यवस्था केली सरकार. राज्य सरकारनं सुद्धा याच्या बाबतीत काही रिस्क घेतली पाहिजे, जबाबदारी घेतली पाहिजे अशा मताचे आम्ही आहोत. आणि गहू तांदूळ विकून नुसतं परवडणार नाही, गहू तांदळा व्यतिरिक्त वस्तू दिल्या पाहिजेत. रेशन दुकान जर पूर्ण वेळ जर चालायचं असेल नाही, गहू तांदूळ विक्रीची व्यवस्था जी आहे तिच्या मर्यादा आहेत फार. उदाहरणार्थ आता चारशे कुटुंबाला वाटायला किती वेळ लागेल, दोन तीन चार दिवस पाच दिवसात संपते. इतर वेळी दुकानदारांना काय करायचं, इतर वस्तू विक्रीची त्यांची तरतूद केली पाहिजे, खर्च करणं.
खर्च सगळे यायचा. हां, हां.
पण याचं कुटुंब सगळं त्याच्यावर अवलंबून.
हां.
एका कुटुंबाला आजच्या घडीला किमान एक नवरा बायको दोन मुलं पाच माणसाचं कुटुंब आधार धरलं तर पंचवीस ते तीस हजार रुपये लागतात.
हां.
रेशन दुकानामध्ये दहा बारा तेरा हजार रुपये मिळणार याचं विक्रीच्या कमिशनमधनं.
हां.
आणि कमिशन वाढीबद्दल सुद्धा आमचं क्लिअर कट मत आहे की राज्यामध्ये मिनिमम वेजेस जे आहेत तेवढं वेतन देण्याची जबाबदारी सरकारनं या घेतली पाहिजे.
हं.
मग कार्डाची तरतूद केली पाहिजे, नसेल तर तिची भरपाई त्यांनी केली पाहिजे, तसं आता केरळमध्ये केली जाते.
अ, समारोप करताना काय सांगाल, ग्राहकांनी काय नेमकं अपेक्षित आहे ग्राहकांच्याकडून?
माझी आम जनतेला विनंती आहे, अन्न सुरक्षा कायदा जगामध्ये भारतामध्ये झाला आणि त्याची अंमलबजावणी नंतर चालू आहे. ह्याच्यामध्ये सगळ्यांना धान्य मिळायची अपेक्षा जरूर आहे, पण समाजाची अन्न सुरक्षा टिकवायची असेल तर ही सिस्टीम टिकवणं हे आपल्यासमोर आज आव्हान आहे. या व्यवस्थेमध्ये जे प्रचंड प्रमाणातली स्पर्धा देशामध्ये चालू आहे अत्यावश्यक वस्तू सेवा काय सेवेमध्ये, उदाहरणार्थ गहू तांदूळ सोडून सगळ्या वस्तूंचे दर सारखे वाढतात, प्रचंड वाढतात. डाळीचे दरमध्ये अडीचशे रुपये झाले, तेलाचे दर दोनशे रुपये झाले, पण गहू तांदळाचा दर नियंत्रित आहे. त्याचं मुख्य कारण अन्न सुरक्षा कायदा आहे आणि अन्न सुरक्षा कायदा आहे म्हणून लोकांचं अन्न सुरक्षित आहे. कोविड काळात फक्त अन्न सुरक्षा कायद्यामुळंच लोकांना धान्य मिळत होतं, दोन वेळचं अन्न पोटभर मिळत होतं, कारण कोविड काळात देशात सगळं बंद होतं, रेशन दुकान मात्र शंभर टक्के चालू होतं. रेशन दुकानदाराला याच्याबद्दल सरकारनं दखल घेतली नाही याची आम्हाला खंत आहे. पण आम्ही आम जनतेची सेवा करणारे लोक आहोत, त्यामुळे आम्हाला ह्याचा अभिमान आहे की जनता ह्याचा विचार करेल.
अ, या चर्चेत आपण सहभागी झालात आणि वेगवेगळ्या पैलूंनी अडचणी असतील, ग्राहकाच्या असतील, या चर्चा केल्या. पुन्हा वेगवेगळ्या विषयावर आपण आपणास आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित करत राहू. अ, माननीय अ, चंद्रकांत यादव सर आणि सरिताताई हारुगले यांचं TV नेक्स्ट परिवाराच्या वतीने पुन्हा एकदा आभार. धन्यवाद.
नाही.
हं.